हा पूल इथं दुरुस्तीसाठी Underpass रेल्वेनी बंद केला होता. त्यांनी 10 दिवसाची मुदत करत करत एक महिना मुदत वाढवली. जेऊर मांडकी ह्या पंचक्रोशीतील लोकांचे अतिशय हाल झाले. एक महिना मुदत देऊन सुद्धा काम जर म्हणा रेल्वेचं, आपण म्हणायचं की रेल्वेचं काम चांगलं आहे, पण एकदम बेकारचोट पद्धतीने हे काम त्यांनी केलेलं आहे. ज्या वेळेला मी यापूर्वी इथं भेट दिली होती, इथं ते ठेकेदार होते. ठेकेदारांना सांगितलं की इथं चढ झालेला आहे, इथनं पाणी काही जाणार नाही आणि पाणी साचून पुनश्च 15 तिथं खड्डा पडेल. आता जर बघितलं तर तुम्हाला तिथं पाणी साठलेलं दिसेल. त्यांना मी सांगितलं होतं की जे कडेनं जे पाणी वाहतंय अशीच जाळी जर कडेने टाकून ह्या जाळीला मिळवली तर ते संपूर्ण पाणी ह्या जाळीत वाहलं असतं आणि पाण्याचा निचरा झाला असता. पण असलं कुठलंही काम रेल्वेच्या कॉन्ट्रॅक्टरनी केलेलं नाही. रेल्वेचा निषेध करावा एवढं थोडं.
रस्ता हा अतिशय निकृष्ट दर्जाचा आहे, कारण इथे माग उसाचे ट्रॅक्टर येतात आणि इथं एक खड्ड्यात एक अपघात झालेला आहे. हे पहा, इथं ट्रॅक्टर येऊन धडकला होता. नशीब पुढून कोण आलं नाही, नाही तर इथं जीवितहानी झाली असती. मागील आपण बघितलं खड्ड्यात लोणंदचा एक अपघात झालेला, शाळकरी मुलांना जीव गमवावा लागला होता त्याच्यात. तर तशीच पद्धत इथं होती. इतका निकृष्ट दर्जाचा होता आणि आता तीच पुन्हा अवस्था झालेली आहे. पलीकडे सुद्धा खड्डा आणि अलीकडे सुद्धा खड्डा. Railway प्रशासन याच्यावर काहीतरी लक्ष घालावं एवढीच त्यांना नम्र विनंती.
किती दिवसापूर्वी हा रस्ता वाहतुकीला चालू केला आता?
आता एक 4 ते 5 दिवस झाले फक्त. आणि हा महिनाभर बंद होता. इथं लुटमारीच्या घटना झाल्या, जे बदली रोड दिलता त्याला. पुन्हा आता बघा ना, तो 4-5 दिवसात एक ईदभर खड्डा, एक फुटभर खड्डा खाली गेला परत.